ओव्हर थिंकिंगमुळं एन्झायटी वाढते. येस, एन्झायटी वाढते, चिंता वाढते, अरे हे असं का होणार, हे असं का झालं, तसं का झालं, स्ट्रेस वाढायला मदत होते. येस, ओव्हर थिंकिंगमुळे. येस, सगळेजण अनुभवत आहे. ओव्हर थिंकिंगमुळे एन्झायटी वाढते, स्ट्रेस वाढतो, टेन्शन वाढतं. त्यानंतर डिलेड डिसिजन मेकिंग. येस, आपली जी डिसिजन मेकिंग आहे ती डिले व्हायला लागते. Yes, slow decision making, decision pending राहतात. येस, प्रोकास्टिनेशन, कामं उद्यावर ढकलली जातात, जाऊ दे सोड, जाऊ दे सोड, म्हणजे उद्यावर ढकलले जातात. ओव्हर थिंकिंग, कारण की तिथंच एवढं थकवा आलेलं आहे, तिथंच एवढं कन्फ्युजन आहे ओव्हर थिंकिंगमध्ये, विचारांमध्ये, मग ते सगळं पुढे ढकललं जातं, डिले होतं सगळं. येस, त्यानंतर बघते ओव्हर थिंकिंगच्या दुष्परिणामामध्ये तिसरं आहे major lower self esteem and confidence. हा एक मेजर पार्ट आहे, मी असं म्हणेन की lower self esteem and confidence काय आहे मी तुम्हाला सांगतो. काय होतं की ह्या ओव्हर थिंकिंगमुळे एन्झायटी वाढायला लागते, टेन्शन यायला लागतं आणि काय होतं की सेल्फ एस्टीम लो व्हायला लागते. सेल्फ एस्टीम, सेल्फ इमेज म्हणा की आपण आपल्या स्वतःबद्दलच निगेटिव्ह विचार करायला लागतो. येस, म्हणजे काय की समजा तुम्ही काही एखादं काम करताय आणि ते काम तुम्हाला म्हणावं तसं नाही जमलं, मग काय होतंय की तुमच्या मनात काय होतंय की तुमची निगेटिव्ह प्रोग्रामिंग होते आणि तुमच्या मनात तुमचा सेल्फ टॉक निगेटिव्ह चालायला लागतो. अरे मी ट्राय केलं होतं पण ते वेळेत नाही जमलं, काही ना काही आपण मनामध्ये बोलत असतो. बघा, आयुष्यभरात आपण सगळ्यात जास्त कोणाशी बोलतो तर आपण आपल्या स्वतःशी सगळ्यात जास्त बोलतो. तिथं काही ना काही आपण बडबड करत असतो की तुम्ही काही काम करा किंवा न करा, मनात बडबड तर चालू आहे आणि त्या बडबडीमुळं काही ना काही प्रोग्रामिंग ही होतच आहे. काय ना काय आत्ता देखील तुमची प्रोग्रामिंग व्हायला लागली आहे, यातून तुम्ही नवीन लर्निंग करताय, स्वतःला अपडेट करताय, हे अपडेशनची पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग व्हायला लागली आहे. तुम्ही तुमच्या जे सॉफ्टवेअर आहे, तुमचं माइंड जे आहे त्याला काही ना काही अपडेट करताय. जसं प्ले स्टोअरला जाऊन आपण बघतोय की आपलं जे मोबाईल आहे त्याचे ॲप जे आहे ते आपण काही ना काही थोड्या दिवसांनी अपडेट करत असतो. तसंच आपण आता बघतोय की इथं आपण आपल्या माइंडला अपडेट करतोय. तर ह्या अपडेटमध्ये आपण बघतोय की हे अपडेट करत असताना कुठं प्रॉब्लेम येतोय, तर इथं आपण बघतोय की जे सेल्फ इमेज जर खराब झाले, तुमची सेल्फ इस्टीम जर खराब झाली, अरे मी असाच आहे, मी तसाच आहे, स्वतःबद्दल काहीतरी काही निगेटिव्ह विचार करत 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 राहिलं, मी हे करतोय पण मला जमतच नाही, काही ना काही एक निगेटिव्ह प्रोग्रामिंग घालते. ह्या निगेटिव्ह प्रोग्रामिंगला ब्रेक करणं गरजेचं आहे. येस, या निगेटिव्ह प्रोग्रामिंगला ब्रेक करणं गरजेचं आहे. त्याचं पुढचा दुष्परिणाम आपण बघतोय स्लीप डिस्टर्बन्स. येस, बरेच जण हे प्रॉब्लेम फेस करत असतील. तुम्ही बघा की ज्या दिवशी तुमचा दिवस जो आहे पूर्ण स्ट्रेसमध्ये, एन्झायटीमध्ये गेलेला असतो, तर त्यावेळेस तुम्ही बघताय की झोपेचे इश्यू यायला लागतात, झोप लवकर लागत नाही. येस, स्लीप डिस्टर्बन्स होतात. येस, किंवा झोप लागली तरी गाढ झोप लागत नाही, सकाळी उठताना असं अजून झोपावंसं वाटतं, म्हणावं तशी झोप नाही झाली, अस्वस्थ, उठल्यावर पण फ्रेश नाही वाटत बऱ्याच जणांना. येस, हे ओव्हर थिंकिंगचे दुष्परिणाम आहेत, झोप नीट नाही होणार. त्यानंतर आपण बघतोय reduced focus and anxiety. Yes, focus कमी होतो, ऑब्व्हियसली फोकस कमी होतो ओव्हर थिंकिंगमुळं, एन्झायटी वाढायला लागते आणि क्लॅरिटी कमी होते, फोकस कमी होतो आणि क्लॅरिटी पण कमी होते. येस, काय करायचं ही क्लॅरिटी कमी होते. त्यानंतर fatigue due to constant mental activity. Yes, fatigue, थकवा यायला लागतो. कंटिन्यू कंटिन्यू काही ना काही मनात बड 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 चालूच आहे. त्यामुळे काय एक फटीग, एक थकवा यायला लागतो, एक मेंटल टायर्डनेस यायला लागतो. त्यानंतर बघतो हेडॅक. येस, हे कंटिन्यू राहिलं तर काही काही जणांना बघतो कधी कधी डोकं दुखायला लागतं, मसल टेन्शन यायला लागतं. येस, काहींना डोकं दुखायला लागतं, काहींना अर्ध डोकं दुखतं, काहींना पूर्ण डोकं दुखतं, काहींना बेचैन वाटतं. येस, काही ना काय होतं. असे ओव्हर थिंकिंगचे आपण दुष्परिणाम बघितले. अजून बरेच काही दुष्परिणाम आहेत, पण मेजरली आपण इथं बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत. बरेच काय आहेत. तुमची जर ओव्हर थिंकिंग कंटिन्युअसली वर्षानुवर्ष चालू राहिली, तुमच्या फिजिकल हेल्थवर पण निगेटिव्ह इम्पॅक्ट यायला लागतो. येस, डॉक्टर म्हणतात ना, तुमचं बीपी शुगर नॉर्मल आहे, तुम्ही टेन्शन घेताय म्हणून बीपी वाढत आहे, टेन्शन घेताय म्हणून शुगर वाढत आहे. टेन्शन कुठं आहे? टेन्शन मनात आहे. बीपी कुठं वाढत आहे? शरीरात वाढत आहे. शुगर कुठं वाढत आहे? शरीरात वाढत आहे. येस, तर आपण पाहणं गरजेचं आहे की म्हणजे ओव्हर थिंकिंगचे मनावर तर परिणाम होतात, शरीरावर पण परिणाम होतात, आपल्या नातेसंबंधावर पण परिणाम होतात. येस, नातेसंबंधावर पण ओव्हर थिंकिंगमुळे परिणाम होतात. येस, कसा परिणाम होतात मी तुम्हाला नक्कीच सांगेन. नातेसंबंधावर कसे परिणाम होतात हे बघा. तुमची ओव्हर थिंकिंग चालू आहे, तुमचा मूड खराब आहे. कसं आपला मूड खराब असेल, आपल्याकडे जे आहे आपण तेच देणार. येस, जो माणूस ऑलरेडी डिस्टर्ब आहे तो डिस्टर्बन्सच देणार समोरच्याला, जो दुःखी आहे तो दुःखच देणार, जो आनंदी आहे तोच व्यक्ती समोरच्याला आनंद देणार. येस, आपल्याकडे जे आहे आपण तेच देऊ शकतो. जी गोष्ट आपल्याकडे नाही आहे ती आपण नाही देऊ शकत. तुम्ही विचार करा, तुम्ही खूप खुश आहात, खूप आनंदी आहे, तुमचा मूड खूप मस्त आहे, तुमचं ऑफिसचं काम झालंय मस्त, तुम्हाला एक छान बिझनेस डील झाली आहे, येस, पैसे मिळाले छानपैकी, तुम्ही खूप खुश आहात, तुमचा मूड खूप खुश आहे आणि तुम्ही घरी जाल, काही छोटं मोठं झालं तेच तुमचा मूड खूप छान आहे, येस, तुम्ही खुश आहे, तुम्ही खुशीच देणार समोरच्याला. एक लक्षात घ्या. येस, ज्याच्याकडे जे आहे माणूस तेच वाटतो. त्यामुळं ओव्हर थिंकिंग जर कंटिन्यू असेल, ओव्हर थिंकिंग याचा अर्थ काय, तो माणूस डिस्टर्ब आहे, त्याच्या आतमध्ये भीती आहे, टेन्शन आहे, एन्झायटी आहे, हर्टची भावना आहे, दुःखाची भावना आहे. जो व्यक्ती हर्ट आहे, ज्याच्याकडे दुःखाची भावना आहे, तो समोरच्या व्यक्तीला दुःखच देणार. येस, जो दुःखी आहे तो दुःखच देणार, जो आनंदी आहे तो आनंदच देणार. येस, त्यामुळं ओव्हर थिंकिंगचा नातेसंबंधावर पण खूप मोठा परिणाम होतो.